नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्राला नेमकं झालंय काय, महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री आहे का नाही, असाच प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. खून, मारामाऱ्या, बलात्कार अशा गोष्टी वारंवार घडतायत आणि गुन्हेगारांवरती जरब मात्र अजिबातच बसत नाही. त्यातच रक्षण करणारेच भक्षक झालेले आहेत. खाकी वर्धेतलेच काही दरोडेखोर झालेले आहेत. खंडणी, हप्तेखोरी, बलात्कार, मारामाऱ्या मारामाऱ्यांमध्ये सहभाग अशी जी काही परिस्थिती झालेली आहे, यामुळं असं सर्वसामान्य जनतेला वाटायला लागलेलं आहे की बाबा महाराष्ट्रामध्ये काय कायदा सुव्यवस्था आहे का नाही, की कायदा सुव्यवस्था फारच संपून गेलेली आहे महाराष्ट्रामधली, अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे एखाद्या मुलीचं स्वप्न असतं की आपण मोठं काहीतरी व्हावं, डॉक्टर व्हावं, वकील व्हावं, इंजिनियर व्हावं, असं काहीसं मत असतं. त्यातच तिच्या स्वप्नांवरती कशा पद्धतीनं स्वप्नांचा चुराडा केला जातो नराधमांकडून, अशीच काहीशी घटना बघा आज घेऊन आलेलो आहे. फलटण तालुक्यातल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये एक महिला डॉक्टर असणारी, तिच्यावरती जो झालेला अन्याय अत्याचार आहे त्याबाबतचीच आज एक घटना घेऊन आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा सालापासून भारतीय जनता पक्ष सत्तेत आला आणि त्यातले त्यात देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री राहिलेले आहेत. आता गृहमंत्र्याच्या कार्यकाळामध्ये जर गुन्हेगारीकरण वाढत चाललं असेल तर त्याला गृहमंत्री जबाबदार असतो. अशा जर काही मोठ्या घटना घडल्या तर तरी देखील त्याला गृहमंत्री जबाबदार असतो. आपण या अगोदर देखील पाहिलेलं आहे की एखादी गंभीर घटना घडली तर गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे, अनेकांनी राजीनामे दिलेले आहेत, हे आपण वारंवार पाहिलेलं आहे. परंतु दोन हजार चौदा पासून जे सरकार सत्तेत आले त्या सरकारवरती किती जरी गंभीर स्वरूपाचे आरोप झाले, काही जरी झालं <clears throat> तर मात्र त्या मंत्र्याचा कधीच राजीनामा घेतला गेला नाही किंवा गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम हे गृह विभागाकडनं सातत्यानं केलं जातं, हे आपण वारंवार पाहिलेलं आहे. जसं की आमचा सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांड असेल किंवा अनेक बलात्काराची प्रकरणं असतील किंवा इतर काही प्रकरणं असतील, खून, मारामाऱ्या. जसे की बघा आता पुण्यामध्ये वानवडी पोलीस स्टेशन आहे, या वानवडी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा एकाचा वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये खून झाला तरी त्याची फिर्याद तीन दिवस पोलिसांकडून घेण्यात आली नाही.
<clears throat> म्हणजे त्या पोलीस निरीक्षकावरतीच कारवाई केली पाहिजे. जिथं ज्या ठिकाणी कारवाई केली जात नाही किंवा गुन्हा दाखल करून घेतला जात नाही अशा पोलिसांवरती वेळीच गुन्हेच दाखल केले पाहिजे, तेव्हाच कुठेतरी पोलीस यंत्रणा हे सुधरू शकते. आता असंच काहीच प्रकरण बघा, एक <clears throat> Satara जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यामध्ये देखील घडलेलं आहे. आता या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय आहे. या उपजिल्हा रुग्णालयामध्ये एक महिला महिला डॉक्टर म्हणून आलेली आहे. आता तिनं पोलिसांवरती गंभीर आरोप केलेले आहेत. तिनं एका हॉटेलमध्ये आत्महत्या केलेली आहे आणि त्या हॉटेलमध्ये तिने सुसाईड नोट नोट लिहिलेली आहे. तसंच तळ हातावरती देखील कोणी कोणी अन्याय केला ते सगळं तिनं लिहिलेलं आहे. साताऱ्याचे त्या परिसरातले जे माजी खासदार आहेत त्या माजी खासदारावरती देखील तिनं आरोप केलेले आहेत. त्याच्या पीए वरती देखील आरोप केलेले आहेत, त्यांनी देखील दबाव आणला वगैरे असं. आणि बघा, एखादी तरुण डोक्यामध्ये चांगली स्वप्न घेऊन आपल्याला काहीतरी मोठं बनायचं अशा आशयाने आलेले असते आणि तिच्या स्वप्नांचा कसा चुराडा केला जातो आणि तो कायद्याच्या रक्षकाकडनंच केला जातो. म्हणजे कायद्याचा रक्षकच जर भक्षक बनला तर मात्र काय करायचं ही सुद्धा सगळ्यात महत्वाची सध्याची परिस्थिती आहे. आणि या सगळ्या गोष्टींना जबाबदार हे आमचे राज्याचे गृह विभाग आणि गृहमंत्रीच आहेत. गृह विभागाकडनं कसलीही कारवाई वेळेत केली जात नाही. ज्या वेळेस या महिलेचा छेड होत होता तिनं वारंवार पोलिसांना, तिथल्या पोलीस निरीक्षकाला सांगितलं की माझ्यावरती अशा अशा पद्धतीनं छेड होतोय, तरी देखील त्या फलटण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकानं किंवा डीवायएसपीनं काहीही केलेलं नाही, म्हणजे गंभीर्यानं घेतलं नाही. त्याच्यामुळं पुढे जाऊन हा अनर्थ बघा टाळला हो झाला. आता या फलटण पोलीस स्टेशनचा पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदाने याच्यावरती या महिलेने, या मुलीनं गंभीर आरोप केलेले आहेत. या बदानेने वारंवार त्या मुलीवरती बलात्कार केला, तिला ब्लॅकमेल करून तिच्यावरती अत्याचार केला. आता ही मुलगी सातारा उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर होती. तिनं मृत्यूपूर्वी एक चिठ्ठी लिहून ठेवली, सुसाईड नोट, आणि त्याच्यामध्ये अनेक गंभीर गंभीर आरोप केलेले आहेत.
<clears throat> आता ह्या बदानेनं तर बलात्कार केलाच केला, परंतु तसंच तिथला जो पोलीस अधिकारी आहे बनकर म्हणून, <clears throat> ह्याने देखील तिचा चार महिने मानसिक छळ केला असं त्या सुसाईड नोटमध्ये तिनं म्हटलेलं आहे. आता ह्याचा फॉरेन्सिक तपास केल्यानंतर दुसऱ्या बाजूला नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे आणि या आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई करावी असं काहीसं लोकांचं मत आलंय. आता लोक साहजिकच आंदोलन करणार, मोर्चे करणार, परंतु ह्या गृह विभागाला माहित आहे किंवा प्रशासनाला माहिती आहे की हे तेवढ्या पुरतं असतं. दोन दिवस लोक मोर्चे काढतील आणि विसरून जातील, पुन्हा जे करायचं ते सोयीस्करपणे करायचं, असंच काहीसं गृह विभागाचं मत असतं. आता याच्यावरती सगळ्याच पक्षाच्या लोकांनी टीका केली की जसं आता उबाठा गट म्हणजे उद्धव ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे असतील किंवा काँग्रेसचे नेते सचिन सावंत असतील, ह्या सगळ्यांनी टीका टिप्पणी केलेली की बाबा रक्षकच जर अशा पद्धतीनं भक्षक जर होत असेल तर काय म्हणायचं. आता तिथला पोलीस प्रशांत बनकर याने सुद्धा मानसिक त्रास दिलेला आहे आणि हा जो बदाने आहे ह्याने वेळोवेळी त्या महिलेवरती बलात्कार केला केलेला आहे असं देखील उल्लेख आहे. आता हे सगळं जरी असलं तरी सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जे तुषार जोशी म्हणून आहेत हे देखील वादग्रस्तच आहेत. ते पुण्यामध्येच पूर्वी होते. म्हणजे जे असे काही पोलीस अधिकारी आहेत की त्या त्या ठिकाणी बसलेले आहेत, परंतु हे असे पोलीस अधिकारी अशा पोलीस कर्मचाऱ्यांना पाठीशी घालतात की काय असं आपल्याला सोयीस्करपणे कधी कधी दिसतं. आणि या महिलेला देखील न्याय मिळतोय का नाही मिळतोय हे देखील बघणं म्हणजे अशा पोलीस अधिकाऱ्यांकडून न्याय भेटू शकत नाही असं काहीच एकंदरीत दिसतं आपल्याला. परंतु आता लोकांचा रेटा आहे, कार्यकर्त्यांचा दबाव आहे, याच्यामुळे कुठेतरी पोलीस प्रशासनाने आता गुन्हे दाखल केलेले आहेत आणि सदर दोन्ही पोलीस हे फरार झालेले आहेत. परंतु आता हे जेव्हा सापडतील तेव्हा सापडतील, आज नाही उद्या सापडतील. पण आता <clears throat> Eknath Shinde यांनी ठाण्याच्या बदलापूरमध्ये जो अक्षय शिंदे प्रकरण होतं, अक्षय शिंदेचा जसा एन्काउंटर केला होता तसा काहीसा एन्काउंटर आता ह्या पोलिसांचा देखील करणार आहे का? म्हणजे पोलीस दलात सुद्धा खळबळ उडेल की बाबा नको रे बाबा, असं जर काय केलं तर बघा कसं केलं जातंय, म्हणजे असं काहीच होईल का? आता ही मुलगी जी आहे ही आहे बीड जिल्ह्यामधले, म्हणजे बीड जिल्ह्याची आहे, तिचं आडनाव देखील मुंडे आहे. आता बीड जिल्ह्याची असल्यामुळं तिच्यावरती अन्याय होतोय का हे देखील बघणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सा बीडचे जे माजी मंत्री धनंजय मुंडे आहेत यांना देखील विचारण्यात आलं की बाबा बीडची आहे आणि तिच्यावरती अन्याय झालेला आहे, तर त्यांनी असं म्हटलं की बीडची असल्यामुळेच तिच्यावरती अन्याय झालेला आहे. परंतु त्याहून दुसरी गोष्ट अशी की हा जो पोलीस उपनिरीक्षक आहे आणि ही मुलगी आहे ही देखील एकाच तालुक्यातले असल्याचं तुषार जोशी म्हणून जे पोलीस अधीक्षक आहेत साताऱ्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु हे सगळं जरी असलं तरी ती मुलगी या देशाची नागरिक आहे, ती भारतातली आहे, ती कोणाची तरी बहीण आहे. म्हणजे इथं राहणाऱ्या आपण जे म्हणतो भारतीय शाळेमध्ये आपण जर गेल्यानंतर जी प्रतिज्ञा आपल्याला असते की सारे भारतीय माझे बांधव आहे, भारत माझा देश आहे, तसंच ती कोणाची जरी असली तरी ती सगळ्यांची बहीण आहे असं काही जरी संबोधलं जातं. म्हणजे सारे भारतीय माझे बांधव आहेत असं आपण म्हणतो, ते वाक्य कुठंतरी आता त्याला हडताळ फासण्याचं काम काही या गृह विभागाच्या अधिकाऱ्यांकडून झालेलं आहे. म्हणजे रक्षकच कसा भक्षक होतो आणि रक्षकाचा भक्षक झाल्यानंतर मात्र काय होतं, सर्वसामान्यांवरती जो अन्याय अत्याचार होतो हा झाल्यानंतर मात्र पुढं काय करायचं, सर्वसामान्यांनी न्याय कुणाकडे मागायचं हे देखील लोकांना आता कळना. पोलीस प्रशासन यंत्रणा एवढी निष्ठुर झालेली आहे की एवढी निष्ठावलेली आहे की ती सर्वसामान्य माणसाला कसलाही दातच देत नाही. गुन्हे दाखल म्हणजे गरिबावर जर अन्याय झाला तर त्याला दमदाटी देऊनच केस मागं घ्यायला लावली जाते आणि ती मागं केस घेऊन त्या गरिबावरती अन्याय अत्याचारच होतो. असंच काहीच या मुलीबाबत देखील झालं. हिनं वारंवार त्या पोलीस स्टेशनला तक्रार देण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथल्या पोलीस निरीक्षकानं तक्रार घेतली नाही आणि जो बनकर म्हणून पोलीस आहे आणि बदाने जो एपीआय आहे या एपीआयने तिच्यावरती अन्याय अत्याचार केला, वारंवार तिच्यावर तिचा शारीरिक छळ केला. हेच कुठेतरी आपल्याला या गोष्टीमधून दिसतंय. परंतु अशा नराधमांना फाशीचीच शिक्षा दिली पाहिजे. ह्याला सेवेत सुद्धा पुन्हा घेतलं नाही पाहिजे, सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे आणि सेवेतून जर बडतर्फ केलं तरच अशा गोष्टींना आळा बसेल. परंतु जर असे बडतर्फ अधिकारी नाही केले तर मात्र अशा अधिकाऱ्यांची पुन्हा मगरुरी वाढेल, पुन्हा कुठल्या तरी महिलेला हा त्रास देईल आणि म्हणेल काय माझं झालं, काय पोलीस प्रशासन करत नाही, पोलीस म्हणजे आम्हीच आहे, पोलीस हा सगळ्यात मोठा डॉन आणि पोलीस सगळ्यात मोठा गुन्हेगार असंच काहीसं बोललं जाईल आणि ते वास्तवात देखील आहे. तर काहीशा या प्रकरणामध्ये वेगवेगळी वळणं येत आहेत की काय हे देखील बघणं गरजेचं आहे. आणि परंतु सर्व समावेशक सर्वसामान्य लोकांचं देखील हेच मत आहे की या अशा नराधमावरती कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी, तरच अशा गोष्टींना आळा बसेल. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao Kadale Patil, बी.